ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या काही शिष्यांबद्दलची माहिती. रामकृष्ण पंत तहसीलदारांचे वडील शामराव प्रभूंचे एकनिष्ठ भक्त होते. तेव्हा रामकृष्ण लहान होते. प्रभूंकडे नेहमी हजारो सटके असायचे. हे सटके प्रभूंचे भक्त पूजेसाठी घेऊन जायचे. त्यामुळे सर्व अरिष्टांचा नाश होऊन घरात सुखशांती राहते अशी लोकांची श्रद्धा होती आणि तसा अनेकांचा अनुभवही होता. रामकृष्णाने प्रभूंजवळ एक सटका मागितला, पण सगळे सटके पुढच्या मुक्कामी पाठवले गेले होते. तेव्हा शामराव मुलाला रागे भरले. पण कृपाळू प्रभूंनी ते ज्या पेरूच्या झाडाखाली बसले होते त्याची एक फांदी काढून त्याचा सटका बनवून रामकृष्ण पंतांना दिला. तो अजूनही त्यांच्या घरी पूजेत आहे. रामकृष्ण पंतांना पहिली नोकरी 15 रुपयाची लागली. नोकरीवर जाण्यापूर्वी ते जेव्हा प्रभूंच्या दर्शनाला आले तेव्हा त्यांना प्रसाद देताना प्रभू म्हणाले होते, कोणास अपकार न करता नेहमी शक्य तितका उपकार करत जा. बाळ, तुला मोठे काम मिळेल, पण कोणाचेही वाईट करू नकोस. हे प्रभूंचे वाक्य शेवटपर्यंत लक्षात ठेवून त्यांनी निरनिराळ्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे तहसीलदाराचे काम केले. त्यांनी शेवटपर्यंत प्रभुसेवेत आयुष्य वेचले. गोपाळरावजी नावाचा एक तरुण ब्रह्मचारी प्रभू सन्निध येऊन राहिला. त्याचे मूळ गाव कोणाला माहीत नाही. ऐन तारुण्यात गोपाळरावजी प्रभुदर्शनार्थ आले. त्यांना सर्वजण रावजी बुवाच म्हणत. त्यांची बुद्धिमत्ता पाहून प्रभूंनी त्यांना दासबोधातली काही प्रकरणे समजावून सांगितली. त्यातून त्यांना दासबोधाची गोडी लागली. मुंबईस नोकरीला असलेले रघुनाथ नाईक प्रभूंची कीर्ती ऐकून माणिकनगराला आले होते आणि पुढे ते प्रभुभक्त बनले. एका सरकारी इमारतीचा पाया खणताना त्यांना एक छोटीशी दत्तमूर्ती सापडली. ती त्यांनी प्रभूंकडे आणून दिली. ती मूर्ती मांडीवर घेऊन प्रभूंनी तिला पेढा खाऊ घातला. प्रभूंच्या आज्ञेने रघुनाथराव रावजीबुवांना मुंबईस घेऊन गेले. शेवटपर्यंत रावजीबुवांचे वास्तव्य त्यांच्याच घरी होते. रावजीबुवांमुळे प्रभूंचा सांप्रदायिक समाज मुंबईत प्रथम अस्तित्वात आला आणि पुढे तो वाढतही गेला. चिंतामन बुवा प्रभूं भक्तांमधले हे एक श्रेष्ठ प्रतीचे भक्त. त्यांचे मूळ स्थान माहीत नाही. अत्यंत विरक्त स्थितीत राहून सामर्थ्य संपादन केल्यानंतर त्यांनी माणिकनगर सोडले. ते बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीने राहायचे. प्रभू नामाचा जयघोष करीत कुठेही फिरायचे. त्यांच्या अवधूत वृत्तीमुळे खूप लोकांनी त्यांचा अनुग्रह घेतला.
प्रभू समाधीनंतर ते काही काळ पुन्हा माणिकनगरात आले होते. आरसा, तांब्या आणि चिलीम एवढाच त्यांचा संसार. लहर आली की या तिन्ही वस्तू ते तोडून फोडून टाकायचे. ते सर्वांशी प्रेमाने वागायचे. त्यांचा कोणालाही काहीही त्रास नव्हता. आपले शिष्यगण वाढवून त्यांनी प्रभू संप्रदायाची बहुमोल सेवा केली. संतराम दादा गवंडी चिंतामन बुवांप्रमाणे बाहेर राहून शिष्यगण वाढवून प्रभू संप्रदायाचा प्रसार करणारे हे आणखी एक सत्पुरुष. मुंबईत त्यांचे खूप अनुयायी आहेत. प्रभू सदेह असल्यापासून आजपर्यंत प्रभू संप्रदायाच्या जगन्नाथाचा रथ अनेक भाविक मोठ्या प्रेमाने ओढून अनेक दुःखी कष्टी जनांना प्रभू सेवेत आणून त्यांचे आयुष्य सुखकर करत आहेत. प्रभू दत्त महाराजांचा अवतार असल्यामुळे ते स्मरतुरगामी आहेत. खऱ्या प्रेमाने मारलेली हाक नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचून ते भक्तांसाठी धावून येतात. हा अनेकांचा आजही अनुभव आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.